थांब थांब, तसं नसतं ते त्याच्यात.
आहे ना बाई, इथं ॲल्युमिनियम आहे ना.
घे, मी आणले का कागद कोळा इकडे ग्लास ठेव ना पाण्याला जळण.
आता आवाज दे की.
आता हे चिकन पत्रवायचं.
बोला ना, बोला ना, बोला ना.
किरण, तू आवाज दे असा की आमची ताई मावशी, सोने मावशी, मम्मी माझी, आम- अरे माझी नाही रे. अरे माझी, मी कसं बोलणार येडं आहे काय? चोलर चोलर.
नाही, ऊन आता असते ते. टोप अं, हे होऊ दे, बी गरम होऊ दे.
काडी पडली सोने, ते घे काडी. बोलताय पहिले तेल टाकलं.
एकच किलो दिलंय.
चिकनची बिर्याणी करत.
चिकनची बिर्याणी करतो. एकच किलो चिकन दिलंय, काटा.
चिकनची बिर्याणी राहणार.
आता तू बोलतो.
तुम्ही वा इकडे.
सोने मावशी बोलतो.
कांदा टाकला, तेल टाकलं.
इथं दिलेलं आहे, मध्ये मध्ये बोलत.
नको, हे राहू दे, राहू दे.
ते मर तिकडे जाय ना की बघ आम्हाला.
आता हे तेल टाकलं. हा, कोणता मसाला?
अख्खा.
सोन्या, आधी हे परतून घे ना कांदा.
पत्ता.
नाही नाही, पेट नको तिथं.
रील व्हायरल. अख्खा मसाला टाकून तेल गरम होतं ना.
आवाज द्या सोनी मावशी, जोरात आवाज काढा. कमी बोलू.
नको, तुम्ही बोला तुम्ही. हा, परत रिटर्न चालू कर रे, पप्पा बोलतात.
नाही नाही, चालू करून दे ना.
ए, सगळ्या तिकडे बाजूला हो बरं इथं.
शूट शूट कर पहिले.
शूट चालू आहे आता.
हा तेजपत्ता टाकला. आता आपल्याला बिर्याणी बनायची आहे चिकनची मस्तपैकी. फॅमिली सांगते सगळेजण एकदम मस्तपैकी रानामध्ये आलेलो आपण मस्त सगळे फॅमिली सोबत बिर्याणी.
तर उडव कांदा सोने, कांदा.
आता एक कांदा, टमाटा.
थांब ना, तळू दे ना. हे कुठे आहे चम्मच दे.
उलट नाही.
चालेल, व्हिडिओ चालू आहे.
थोडं म्हणजे ते हे झालं पाहिजे ना. आता एक कांदा आणि टमाटा.
कांदा.
कांदा, टमाटा हे
मिक्स चांगलं लाल होऊन
टोप उलटा होय नी. पकडो पकडो.
इथं टाकून.
कागद होता ना टिप इकडे.
शिजून घेतलं इथं आम्ही चिकन शिजून घेतले. आता तिकडे कांदा टोमॅटो परतायला टाकलं.
तूच बोललं माहिती आहे तू बोल.
कांदा टाक, टमाटर टाकले.
नाही नाही, राहू दे, परतून दे.
माहित नाही आता कसं होईल.
नाही, होईल भारी. अगं उलट तशी बिर्याणी.
सारखा तिकडे.
टमाटर पण.
थांब त्यात हिरव्या बोलत बोलत. आता हिरव्या मिरच्या टाकल्या. कांदा लाल परतून घेतला तर हिरव्या मिरच्या टाकल्या.
सगळ्या टाकलेस मिरच्या?
सगळ्या मिरच्या टाकल्या.
काय
One two असं. आता हिरव्या मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या.
ए दादू.
तेल थोडं कमी पडलं, तेल आणायला गेला शेतामध्ये आम्ही, म्हणून शेजारी दुकानात तिथून शेजारी दुकानात तिथून तेल आणायला गेला, तेल टाकणार परत आम्ही त्याच्यामध्ये. लावून घेणे थोडं आलाय, थोडं थोडं राहिलं आता शिजायचं. थोडं पा पाणी कमी पडत. आता खायला बसणार होतो आम्ही इथं. सर्वजण. बनवून झाली अशी बिर्याणी झाली आमची बघा.
स्पेशल ताईच्या हातची बिर्याणी.
स्पेशल ताईच्या हातची बिर्याणी आमच्या. चिकन सगळ्याला पीस बरोबर.
थांबा एक मिनिट.
बरोबर आहे.
धरे.
मग काय झालं मग तिला का बसवलं? आता कुंभमेळ्यात गेली का काय तू? कुंभमेळ्यामध्ये जट्टा अरे बाबा.
काय बोलू नका, ते व्हिडिओ काढते.
जाऊन दे जाऊन दे, बोलून दे, काय नाही आता गाण टाकणार आहे.
बाद सगळ्याला मग मी देते पीस घेतले. लगेच त्यांना.
चांगलं झालं का? काय बोलत नाही, चांगलं झालंय का नाही? ओ पुढारी.
किरण, किरण, पाणी दे. किरण, पाणी.
ते बाजूला एक ग्लास.
इकडे.
थांबा, ए, थांब थांब, ए, सोने मावशीला घेऊ दे.
इथे.
त्याला म्हणे
आवरा म्हणजे काय त्यातला काय आम्हाला काय हे धरणार का रानामध्ये? इकडे गेला आवरा, इकडे गेला आवरा.
लाव बरं सोने फोन विचारा.
हा ना, काल पैठण गेला आवरा.
विचारा ना तुम्ही म्हणा. नाही दोघाला बोला, विचारा तुम्ही म्हणा.
तुला
ये ना
दादा
चालू आहे व्हिडिओ.
मम्मी त्यांचा काढ ना, मम्मीचा पण काढ.
चेतनला.
तुला घे रे.
घेते मी.
थांब, घे ना मग.
चिकन दादाला टाकतो. काय
वरती वरती
दादाला विचारा ना ते.
ते दादाचा.